हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी भाग्यश्री आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत करते. तर चला आता मी तुमच्यासोबत एक छान असं सुंदर असा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही इथं बघू शकता, आज आहे दसरा वगैरे, तर म्हटलं चला पूर्ण आवरून घेते. तर आता इथे मी उठलेली आहे, झाडून वगैरे घेते, मस्तपैकी रांगोळी वगैरे काढणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघू शकता, दाराच्या समोरचं सगळं स्वच्छ झाडून घेतलं आणि एवढा म्हणजे पूर्ण वाडा वगैरे आहे, तिथं मोटर वगैरे ठेवलेली आहे. सगळ्या बाजूची माती वगैरे छान प्रकारे झाडून वगैरे घेते मस्तपैकी आणि पाणी वगैरे मारून मस्तपैकी रांगोळी काढते. तर तुम्ही व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि आजची रांगोळी कशी आली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला पण माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, तर आजचा माझा डेली रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं टॉपला ना थोडं किचनचं तेल लागलं होतं आणि हा टॉप थोडा पॉलिस्टरचा असल्यामुळं सर्व तसं गोळा वगैरे होत आहे. <clears throat> पण काय करणार, कॉटनचे पण ड्रेस वगैरे घेतले ना ते भरपूर असे फाटत जातात, टिकतच नाही. तिथे बघू शकते एका साईडला म्हणजे 2-3 साईडचे शूट करून मी मस्तपैकी झाडून वगैरे घेतलं होतं आणि माती ते एवढी प्रमाणाच्या बाहेर येते, कारण की रोड झालेला आहे उंच आणि हे जे अंगण आहे ते झालेलं आहे खोल. ते इथं बघू शकता तुम्ही. <clears throat> मी मस्तपैकी सर्व माती वगैरे एका साईडला करून घेतली, मस्त स्वच्छ झाडून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आवरायचे, परत आज पूर्ण स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आज भाऊ पण येणार आहे, तर म्हटलं चला भाऊ हां दुपारी येणार होता तो, त्याला म्हटलं दुपारी येऊन जाईन, सकाळी स्वयंपाक वगैरे करणार आहे, संध्याकाळी काही मी करणार नाही, कारण की मला जॉबवरती जायचं आहे. परत मला वेळ पण होणार, नंतर मग लक्षात आलं माऊली मंदिरात जायचं आहे, तर आज जाणं होणार की नाही होणार, तुम्ही नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत बघत राहा. काय होतो आज पूर्ण माझा दिवस कसा जातो नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये <clears throat> सांगा. ते तर बघू शकता अंगण वगैरे झाडून झालं, बाहेरचं थोडंसं बाकी होतं, म्हटलं 4-5 ठिकाणी खराटा मारून घेतलं आणि छान प्रकारे सर्व असं झाडून घेतलं. तर आज तिथं बघू शकता दसऱ्यानिमित्त मी उठली, झाडून झुडून मस्तपैकी घेतलं, पाणी वगैरे मारते आणि जेणेकरून म्हणजे कसं पाणी मारलं की थोडं पॉझिटिव्हिटी आल्यासारखं वाटते. <clears throat> आता कसं खेड्यामध्ये गाव असलं किंवा आपलं स्वतःचं अंगण असलं तर करतात आणि आपण भाड्याच्या घरात जरी म्हटलं तर हे सर्व करायला पाहिजे. तर तुम्ही इथं बघू शकता मी रांगोळी वगैरे काढली आणि मिस्टर कंपनीत होते, त्यांनी गाडी तिथे स्वच्छ केली कंपनीमध्ये आणि गाडीची पूजा करून मला व्हिडिओ पाठवला. तर आता इथं माझं बाकीचं चहा पाणी वगैरे झालं, स्वयंपाक वगैरे करून झाला, म्हटलं चला आता झाडू मारू. ते इथं बघू शकता मी आता ना घर झाडायला घेतलं, तर थोडेफार मला घराला जाळे वगैरे दिसत होते.
आणि सारखं सारखं जॉब जॉब चालू असल्यामुळे, कारण की एकही सुट्टी नसल्यामुळे ना सारखं घराला हात मारणं होतच नव्हतं. तर मग आज म्हटलं मी घरी आहे, तर म्हटलं चला चालून चालून थोडंसं जाळीजुळे तरी काढून घेऊ, जेणेकरून तेवढं थोडं फ्रेश वगैरे वाटतं, बरोबर आहे. ते इथे मस्त मी जाळी वगैरे काढायला सुरुवात केली आणि <clears throat> चालू चालू तेवढंच कपाट वगैरे ते पण मस्त स्वच्छ छानपैकी पुसून घेतलेलं आहे. तुम्हाला समोर बघायला भेटणारच आहे. आणि माझे ब्लॉग ना खूप लेट आणि खूप उशिरा येणार आहे. आता हा ब्लॉग दसऱ्याचा शूट केलेला आहे मी आणि आता तो कधी शूट करणं होईल आणि कधी येईल काय माहिती, सांगता येणार नाही. पण ज्यावेळेस पण मी हा ब्लॉग एडिट करेल ना तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगत जा. आणि आता इथं बघू शकता मी इथं पूर्ण बाकीचे जाळे वगैरे झाडून घेते आणि कपाटात जो काही पसारा आहे तो पण थोडा साईडला काढला आणि तिथलं पण मस्त स्वच्छ ओला कपडा आणला आणि त्याने चकाचक पुसून घेतलं. म्हटलं आपण कामावर गेल्यावर कामावरची साफसफाई करतो, मग घरात असतो तर घराची साफसफाई कोणी करायची. तर म्हटलं चला मी थोडासा त्याच्यातून वेळ काढला, म्हटलं एक तास 1-2 तास लेट जाऊ म्हटलं, पण आपलं घरचं सर्व आवरूनच जाऊ. मग आज भाऊ पण येणार होता, भाऊ पण आलेला होता. म्हटलं आपण स्वयंपाक वगैरे करून मस्त 12 वाजता आणि 3 वाजता कामाला जाऊ, मस्तपैकी कामाला जाऊ. तर मग इथं माझं थोडं कपाट वगैरे झाडझूड करता करताना भरपूर असा 2-1 तास त्याच्यातच चालल्या गेले. तर इथं 12 साडेबारा कधी वाजले काय माहिती. आणि आज मिस्टरना थोडं उशिराच येणार होते, म्हणजे सांगत होते मी 12 वाजता येतो, पण त्यांना पण यायला उशीर झाला आणि मला पण आवरता आवरता उशीर झाला. मग मिस्टर आले त्याच्यानंतर मग मी बाकीचे जे काय काय बनवलं आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते इथं मस्तपैकी पानाचा ओला कपडा आणला, पूर्ण स्वच्छ वगैरे पुसून घेतलं, TV वगैरे. बघू शकता मी इथं तो पसारा काढला कपाटातला बेस्ट, तर किती कचरा निघालेला आहे बघू शकता. इथं मागच्या वर्षीचे प्रोजेक्ट वगैरे ते पण तरी नुसतं पसारा घालून ठेवलेला आहे. ते इथं बघू शकता ना, सारखं माझं जॉबवरती जाऊन जाऊन ना घरात एवढा राडा झाला, एवढा राडा झाला आहे बघू शकता, प्रमाणाच्या बाहेर कचरा निघालेला आहे. आणि असं करमत नव्हतं घरात, सारखं उठसूट जॉब जॉब, एकही दिवस सुट्टी नाही काही नाही. आणि इथं बघू शकता भाऊ मस्तपैकी पलंगावर येऊन आराम करत आहे. मी आता इथं मस्तपैकी झाडून वगैरे घेतलं आणि बघू शकता इथं कपाट वगैरे पुसलं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर <clears throat> काय करणार हे सगळं एकट्या हाताकडे, जॉब बघायचं, घरचं काम बघायचं प्रत्येक दिवस. आणि कसं आहे आता काही गोष्टींचं खूप हे राहतं, जॉबचं पण टाईम भरपूर आहे, तर काय करणार आता आपल्याला काही गोष्टींचं ॲडजस्टमेंटच करावं लागतो, बरोबर आहे. आणि आता मॉलचा टाईम तर तुम्हाला माहितीच आहे की कशा प्रकारे जॉब करावा लागतो, काय करावं लागतो. ते इथं बघू शकता संपूर्ण कचरा वगैरे. आणि इथं पिल्लू ना एक आमच्या गल्लीमध्ये एका जणांचे इथं तळी भरायचे होते, ते नवरात्राचे घट उठवले, ते तळी भरायला बोलवलं होतं. तर तिथं गेला, तिथून प्रसाद वगैरे घेऊन आला आणि परत त्याला ते नागलीचं पान दिलं होतं.
ते तळी वगैरे आमच्या इथं नाही भरत, पण मग ज्यांचे ज्यांचे इथे भरतात त्यांना माहिती असेल किंवा ते काय असतं ते नागलीचं पान का बरं देतात ते मला नक्की सांगा. मला तो विचारत होता की मम्मी हे पान खाऊ का म्हणून, म्हटलं खा, तुला खायला दिलं असेल तर प्रसाद म्हणून. तर मग इथं त्याला अशी बोलले मी आणि तेवढ्यातच त्याचे पप्पा आले. तुम्ही बघू शकता त्या आलेले. आणि इथं घरमालकीण आली होती, मला बोलत होती की आज कामाला नाही गेलं का? म्हटलं कामाला नाही गेला आणि आम्हाला जायचं आहे, कामाला न गेल्यावर कसं होईल. ते स्वयंपाक वगैरे मस्तपैकी बनवून घेतला आणि मग सगळ्यात आधी गाडीची पूजा वगैरे केली. आणि म्हटलं चला मग <clears throat> परत कसे त्यांनी तर कंपनीमध्ये केलीच होती पूजा, पण म्हटलं चला आपण पण आज करू. ते इथे बघू शकता त्यांनी मस्त आंब्याच्या पानाची फुले वगैरे आणली, आंब्याची पानं वगैरे आणली, थोडेफार फुलं आणली, कारण की फुलं आणायला पण जास्त हे नव्हतं. तर म्हटलं तर त्या आंब्याच्या पानाचं पण हार चालतो, म्हटलं काही हरकत नाही. ते इथं बघू शकता तुम्ही, तर स्वयंपाकला लागले मस्तपैकी. सकाळी पूजा वगैरे करून घेतली. तिथं मस्तपैकी खीर वगैरे बनवते. खीर म्हणजे मी आज बासुंदी बनवणार आहे आणि कशा पद्धतीने बनवणार आहे तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आज स्वयंपाक सकाळीच का बरं बनवते माहिती का, कारण की मिस्टरांची ड्युटी ना, त्याच्यामुळे मग म्हटलं संध्याकाळी काही होणार नाही आणि माझा जॉब पण आहे, सुट्टी तर काही देणार नाही सर, पण सुट्टी घेतली सर खूप ओरडता वगैरे आणि मग चांगलं नाही वाटत ते. पण मग तुम्हाला सांगता सणसुदीला तर सुट्टी घ्यायला पाहिजे, पण आता तिथं नाहीच आहे ना, मग काय करणार आहे. ते इथं बघू शकता, म्हटलं जाऊ दे, असे सगळेजण सकाळीच घरी असणार आहे, संध्याकाळी कोणी घरी नसणारच आहे. आणि तसे तिकडनं जॉब करून आल्यावरती आपल्याला थकवा वगैरे येतो, मग स्वयंपाक करायचा कंटाळा येतो ना. मग म्हटलं सकाळीच सगळं छानपैकी बनवून घेते आणि भाऊ पण येणार आहे, तर म्हटलं चला त्याचा मग त्याच्या निमित्ताने त्याला पण जेवण होऊन जाईल आणि आपला सण पण होऊन जाईल. तिथं बघू शकता एका साईडला मस्तपैकी दूध वगैरे आणलेलं आहे, दूध वगैरे तापायला ठेवलेलं आहे. आणि आज मी काय बनवणार आहे तुम्ही नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत बघत राहा. ते इथं बघू शकता मी इथं दूध तापायला ठेवलेलं आहे आणि इथं आता बेसन पीठ वगैरे घेते आणि थोडंसं भज्याचं पीठ वगैरे भिजवून ठेवून देते, जेणेकरून नंतर भजी वगैरे काढायला काम येईल. ते इथं बघू शकता एका प्लेटमध्ये मस्तपैकी बेसन पीठ चाळून वगैरे घेतलेलं आहे आणि ह्याचं काही स्टीलचं टोपलं आहे छोटंसं, त्याच्यामध्ये मी ते पीठ टाकलेलं आहे. 2-4 मिरच्या कट केला, थोडासा कांदा टाकला, ओवा वगैरे, मीठ वगैरे, हळद टाकून मस्तपैकी सर्व <clears throat> मिश्रण मिक्स करून भज्याचं पीठ भिजवून ठेवते, जेणेकरून म्हणजे ते आपलं बाकीचं काम होईपर्यंत ते छान प्रकारे भिजेल. त्याच्यामध्ये थोडंसं तिखट पण टाकणार आहे आणि थोडंसं मिरच्या आणि तिखट टाकून मस्तपैकी भज्याचं पीठ असं मांडून घेते.
नंतर म्हणजे ज्यावेळेस आपण भजे वगैरे बनवू त्यावेळेस ते छान प्रकारे बनून राहील. तर तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी भज्याचं पीठ आता मी इथं भिजवून ठेवलेलं आहे. आणि आता इथं बघू शकता दूध वगैरे पण मस्त घट्ट करायला ठेवलेले आहे. आणि आज मी इथं ना बासुंदीचा मसाला आणलेला आहे. तर आता हा मसाला या दुधामध्ये मी टाकणार आहे आणि त्याची मस्त बासुंदी बनवणार आहे. तर मी ही मसाल्याची बासुंदी पहिल्यांदा बनवत आहे बरं का. तर तुम्ही कशा प्रकारे बासुंदी बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी हा मसाला पहिल्यांदा आणलेला आहे. <clears throat> तुम्ही कशी बनवता? आणि याच्यात मग मी टाकणार ड्रायफ्रूट्स वगैरे कापून टाकणार आहे, काजू बदाम वगैरे. आणि हा जो काही तिथं बासुंदीचा मसाला आहे तो याच्यात टाकत आहे मी. तर इथं बघू शकता अशा प्रकारे साधी सिंपल मस्तपैकी बासुंदी छान आणि सुंदर झाली होती. पहिल्यांदाच बनवत आहे मी. आणि मस्त विलायची पावडर वगैरे पण आलेली. आणि आता हे जे काही मिश्रण टाकलेलं आहे ना तर त्याच्या गाठा पडू नये म्हणून छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून परत कचकच नको लागायला, बरोबर आहे. तर तुम्ही कशा प्रकारे बासुंदी बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता इथं बघू शकता मस्तपैकी सर्व मिश्रण जे आहे ते इथं टाकून घेतलेले आहे, छान प्रकारे झालेली आहे. म्हटलं खूप घट्ट पण नको. तिथं बघू शकता काजू बदामचे काप वगैरे करून बदाम टाकलेले आहे. आणि आता मस्तपैकी त्याला उकळून घेते आणि थोडंसं साखर टाकून मस्तपैकी एक उकळ घेते, नंतर बंद करून ठेवते. तिथे बघू शकता वेलची पण आणलेली आहे मी. वेलची आयती पुडी घेतली होती मॉलमधूनच, तर थोडीशी टाकली आणि मस्तपैकी आता ती खीर वगैरे बनवून झालेली. आता इथे चपात्यांचं पीठ वगैरे मळून घेते. मग आता इथं बरोबर 2 वाजायला आले होते, 2 वाजायला आले. म्हटलं आता चला, आता खीर झाली, बेसन पीठ भिजून झालं, तर आता भाजी करायची होती. तिथं बघू शकता मी बटाटे वगैरे घेतलेले, मस्तपैकी पटपट बटाटे वगैरे कापून घेते आणि आलूची भाजी फोडणी घातली, जेणेकरून म्हणजे पटकन मला जॉबला पण जायचं, कारण की माझ्या कामाचा टाईम पण होत होता आणि स्वयंपाक वगैरे करायचं बाकी होतं, कारण की आज दसरा होता आणि थोडंफार घराची नाही म्हणता थोडीशी काय ना थोडंसं झाडझूड साफसफाई वगैरे केली. तर आता इथं बघू शकता मी इथं बटाटे वगैरे कट करून घेतले आणि आता इथं आलूची भाजी वगैरे टाकून देते, जेणेकरून चपातीसोबत खायला काम येईल आणि भजे वगैरे असं सर्व. तर मी थोडंसं सिम्पलच बनवणार आहे, की मी काही जास्त करणार नाही आहे, कारण की खाण्यासाठी आता आहे म्हणून करते, नाही तर काही एवढं हे नाही आपल्याला. तिथं बघू शकता कांदा वगैरे घेतला मस्त पैकी, तो परतायला टाकलेला आहे. आणि आता हे जे कट करून घेतलेले बटाटे ते घालून मस्तपैकी भाजी बनवली. तिथे सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आता इथं भावाला, मिस्टरांना आणि पिल्लूला बसून देते. तर अशा प्रकारे बासुंदी होती. तरी बासुंदी तुम्हाला आजचा कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. ते इथं बघू शकता आम्ही सर्व मस्तपैकी इथे जेवायला बसलेलो आहोत, मी, मिस्टर, माझा भाऊ, पिल्लू. तर ते इथं 2:30 वाजले होते. मला आता पटपट जेवण करायचं आहे 15 मिनटात आणि लगेच जॉबवरती जायचं आहे, जेणेकरून मी संध्याकाळी 8 वाजता येऊ शकेल. आणि त्याच्यानंतर मला ना माऊली मंदिरात पण म्हणजे पाया पडायला करायचे, कारण की आता दुपारी सकाळी मी देवीचे पाया पडून आलेली आहे. आज फक्त मला इच्छा होती की माऊली मंदिरात जायचं आहे. तर बघू आज मला किती वाजता सुट्टी भेटते, किती वाजता पाठवतं सर, काय होतं काय नाही. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुमचा दसरा कशा प्रकारे गेला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथे एका साईडला छान असं <clears throat> साधं सिंपल जेवण वगैरे बनवलं. आणि असा होता आपला आजचा व्हिडिओ. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. भेटू लवकरच.